मित्रांनो, KG बैल प्रेमी या चॅनल आपलं स्वागत आहे. चॅनलला असा सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबाय विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. तर आज आपण आलेलो आहे उंब्रज गोडेवाडी मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणकोणती बैल दाखल झालेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. दादा, कुठल्या गावाहून आलाय?
आसनगाव.
आसनगाव. काय नाव आपल्या बैलाचं?
सुंदर.
सुंदर. आज कुणा संग नियोजन केले होते त्याचं?
सचिन मामा पिंपोडे.
त्यांचा कोणता?
दुसरं वासरू आहे.
वासरू आहे का? शुभेच्छा तुम्हाला. बाहेर कुठून आलाय?
बारामती.
बारामती. काय आपल्या बैलाचं नाव?
शिवा.
शिवा. आज कुणा संग नियोजन केले त्याचं?
नियोजन सत्यजित जाधव.
होय. काय नाव बैलाचं त्यांच्या? शंभू.
शंभू, हा.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाया, कुठलं गाव?
किवळचा.
किवळ.
हो.
काय बैलाचं नाव आपल्या?
बादल.
बादल. आणि पलीकडे?
तो वाटर स्टेशनकरांचा.
9977. काय नाव आहे त्याचं?
सुंदर.
सुंदर.
हो.
होय. आज कुणा संग नियोजन केले मग?
आज हा इथला हनुमानवाडीतला.
हनुमानवाडीतला.
हो, महाकाल.
महाकाल आहे का? शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, सांगवी बारामतीकरांचा चॉकलेट पण मैदानात दाखल झालाय. आज कुणा संग नियोजन केले चॉकलेटचं?
आज वासरात नाव नाही माहिती, पण आपले वाघावचे अमित पवार ते नियोजन करतात ह्या भागात, कराड भागात.
होय, त्यांनी केले का?
त्यांनी नियोजन केलं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भाया, कुठल्या गावून आलाय?
बुगाव मुळशी.
भुगाव मुळशी. लांबून आलाय मग आज हा? काय आपल्या बैलाचं नाव काय?
पुष्पराज.
पुष्पराज. कोणासंग नियोजन आज?
जादू बरोबर आहे.
कोणता हो जादूगर?
जितू अप्पा जादू, जादू.
जादू सोबत आहे का? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, काय ना बैलाचं?
बैलाचं नाव RX.
RX. RX कुठल्या गावचा हो?
वाघाव.
वाघावचा RX का?
हो.
आज कुणासोबत नियोजन त्याचं केलंय?
आज शिरवड्याच आहे हिरा.
शिरवड्याचा हिरा. होय, चांगलं नियोजन आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, लेंगरेकरांचा दुर्गा पण मैदानात दाखल झालेला आहे. आज कुणासंग नियोजन केले होते त्याचं?
सोन्या, 2 नंबर दैवत.
दैवत गोवेकरांचा सोन्या का?
सागर शेखन दैवत सोन्या.
चांगले नियोजन केले. तुमचं नियोजन परफेक्ट असतं एकदम हा. शुभेच्छा तुम्हाला.
हो.
दादा, कुठल्या गावाहून आलाय? कोण शिरस. लांबून आलाय.
हा.
आज कुणासोबत नियोजन केले होते त्याचं?
चरेगावचा फोन आहे.
चरेगावचा वासरू आहे. काय नाव आपल्या बैलाचं?
सोन्या.
सोन्या. शुभेच्छा तुम्हाला. बाहेर कुठल्या गावाहून आलायस?
आंधारवाडी.
अंधारवाडी.
हो.
काय नाव त्याचं?
गायच्या.
गजा. गजाच की तो मैदान आहे?
चौथं पाचवं असेल.
चौथं पाचवं आहे.
हो.
शुभेच्छा तुला.
हो.
बाया, कुठलं गाव?
उंब्रज.
उंब्रज. काय नाव आपल्या बैलाचं नाव? बादल. आज कुणा संग नियोजन मग बादलचं?
हिंगणगावचा बलमा आहे.
हिंगणगावचा बलमा. शुभेच्छा तुम्हाला. भाया, कुठल्या गावानं आलाय?
चिखलीवरून आलो.
चिखली. काय वासराचं नाव आपल्या?
तात्या.
तात्या. कुणा संग नियोजन आज तात्याचं?
तात्याचं भातवडीच्या ह्याच्या आपलं भातवडीच्या आहे बैलाचं नाव, पण मला एवढं माहित नाही.
होय, वातावरणाच्या.
भातवडीच्या बैलावर आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, कुठल्या गावानं आला हो?
वडोली बिकेश्वर.
वडोली भिकेश्वर. काय नाव आपल्या बैलाचं?
लाडक्या.
लाडक्या. आणि त्याचं काय हो?
हरण्या.
हरण्या. कुणा संग आज नियोजन?
हे दोन्ही आहे.
हे दोन्हीच पाहणार आहेत ती. मग चांगले नियोजन आहे. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाया, काय वासराचं नाव?
विमान.
विमान. सासपडचा होय. आज कुणा संग नियोजन केलंय त्याचं?
आज वरण्याचा रुबाब.
वर्णेकरांचा रुबाब होय. होय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सुंदरच्या सुट्टी मेकर निखिल शेठ यांचा पंडितराव पण मैदानात दाखल झालाय. आज कुणा संग नियोजन केलंय पंडितरावचं?
नांदगाव जाय रावण.
नांदगावचा 3250 रावण आहे का आज?
50.
होय. मग आज नवीन नियोजन केले निखिल शेठ.
करायचं काहीतरी.
हा?
करायचं.
नवीन नवीन उजेडात आली होय सगळे.
आली पाहिजे ती, एका ध्यान घेऊन चालत नाही.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भैया, काय बैलाचं नाव?
कस्तूर.
कस्तूर. कुठल्या गावचा कस्तूर?
खालकरवाडीचा.
खालकरवाडीचा. कोणाचं नियोजन आज?
आज जयाचा जिगर आहे.
जिगर आहे का? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वाघावकरांचा राजा पण मैदानात दाखल झालाय. शंभू ड्रायव्हर, आज कुणासंग नियोजन त्याचं?
आज नारळवाडीतला मल्हारपेठ नारळवाडीतला कोण आहे.
कोण आहे का?
उमरच्याच मैदानाला मागच्या वेळी आमची गाडी राहिली.
होय.
तीच नियोजन आम्ही केले पुन्हा एकदा.
चालते, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, गोनशेकरांचा बुलेट पण मैदानात दाखल झालेला आहे. आज कुणासोबत नियोजन केले त्याचं?
आज शिरवड्यातला लार आहे.
शिरवड्यातला लार आहे का? चांगलं नियोजन आहे मग आज हा? शुभेच्छा तुम्हाला. भैया, काय नाव वासराचं?
भैरव.
भैरव. भैरवचं काय पहिलंच मैदान आहे काय?
हो.
आज कुणासंग नियोजन आहे त्याचं?
हा, फाटी दावा.
फाटी दाखवा आणलंय होय. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पिंपोडे खुर्दचा चित्तर पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन त्याचं?
काही घरचीच गाडी आहे, चंद्र ड्रायव्हरचा राजन.
हा राजा का? या राजासोबत नियोजन आहे चंदू ड्रायव्हरांच्या. आज चांगलं नियोजन आहे मग हा? आहे का ना? घरचीच गाडी आहे. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, गोनशीकरांचा चंद्रा पण मैदानात दाखल झालेला आहे. आज कुणासंग नियोजन चंद्राचं?
गडाचा सागरचे वसरू आहे धामिनी म्हणून.
होय, चांगलं नियोजन आहे आज हा. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, दैवत शेठ गोवेकर यांचा सोन्या पण मैदानात दाखल झालेला आहे. पहिलवान, आज कुणासंग नियोजन?
सागर मधने लेंगरे.
लेंगरे, सागर मधने त्यांच्या वासरासंग आज नियोजन आहे. परफेक्ट नियोजन आज.